आगरी सेनेचे प्रमुख राजाराम साळवी यांनी कल्याण लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांना आगरी सेनेचा पाठिंबा असल्याचं जाहीर केलं.
या निर्णयामुळे आगरी सेनेचे अनेक पदाधिकारी नाराज झाले. महाआघाडीचे उमेदवार बाबाजी पाटील हे आगरी समाजाचे आहेत, त्यांना पाठिंबा द्यायचं सोडून आगरी सेनेच्या प्रमुखांनी श्रीकांत शिंदे यांना पाठिंबा दिला. त्यामुळे नाराज झालेल्या अंबरनाथ तालुक्यातील आगरी सेनेचे तालुका अध्यक्ष निलेश रसाळ, कार्याध्यक्ष, युवक अध्यक्ष, तालुका विभाग प्रमुख यांसारख्या अनेक महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले. आगरी सेनेमध्ये पडलेली फूट श्रीकांत शिंदे यांना मोठा धक्का मानला जातोय.
हां, बोला, काय भूमिका घेतली तुम्ही?
अ, माननीय राजारामजी साळवी साहेबांनी जो आहे अ, युतीला पाठिंबा करायचा आदेश दिला आहे, परंतु जो कल्याण लोकसभेचा जो उमेदवार आहे अ, राष्ट्रवादी आघाडीचा, जो जो आहे आगरी समाजाचा आहे आणि आगरी समा आम्ही आगरी सेना जी खोलली आहे किंवा चालू केली आहे, जिथे जे सर्वजण कार्यकर्ते आहेत त्या पूर्णपणे आगरी समाजाचे आहेत, पण त्यांच्या म मनाच्या ज्या भावना आहेत त्या दुखावल्या जात आहेत. त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांशी मिळून जे आम्ही एक निर्णय घेतला आहे की आगरी समाजाचा जो बाबाजी पाटील आहे, जे उमेदवार आहे, यांनाच आम्ही जाहीर पाठिंबा देणार आहे. आणि अन्यथा जर काही साहेबांचा जे आदेश आहे त्यासाठी आम्ही जो आहे आगरी सेनेचे जे पदाधिकारी आहेत सर्वांनी राजीनामा द्यायचा निर्णय घेतलेला आहे.
किती पदाधिकारी आहेत या भागामध्ये?
या भागामध्ये सं शंभर ते दीडशे पदाधिकारी आहेत आणि त्याचबरोबर कार्यकर्ते आमचे पाच ते दहा हजार कार्यकर्ते आहेत.
किती प्रभाव पडू शकतो या निवडणुकीवर?
निवडणुकीवरती याचा चांगलाच प्रभाव पडणार आहे, कारण की हा जो आगरी समाज आहे हा एक चांगला निर्णय देणारा समाज आहे आणि ह्याची जी मतं आहेत तीच निर्णय देणार आहेत आणि यामुळे खूप सारे जे उमेदवार आहेत आपले बाबाजी पाटील यांना चांगला त्याचा फायदा होणार आहे.
दरम्यान कल्याण महापालिकेतील सत्तावीस गाव त्यांच्याबरोबर अंबरनाथ तालुक्यात बहुसंख्येने असलेला आगरी समाज कल्याण लोकसभा मतदारसंघात मोठा उलटफेर करण्याची शक्यता निर्माण झाली आहे. प्रतिनिधी Akash Sahane, N T V news Marathi, Ambernath, Thane.